महायुतीचे उमेदवार नरहरी झिरवाळ यांनी प्रमाणपत्र स्वीकारत आपला प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहे. यावेळेस 44,532 मतांनी नरहरी झिरवाळ यांचा विजय झालेला आहे.
आज जो काही हा विजय आहे तो सर्वसामान्य जनतेचा विजय आहे, महायुतीचा विजय आहे. ज्या प्रकारे प्रचार यंत्रणा विरोधकांनी राबवली गेली त्याचा राग व्यक्त केला या ठिकाणी की लाडक्या बहिणी या योजना बंद पडतील, बंद केल्या जातील, अशा पद्धतीचा अपप्रचार केला गेला, लोकांना सांगितलं गेलं आणि म्हणून महिलांनी एक जीव होऊन त्या ठिकाणी मतदान केलं. जे वीज बिल माफीचा जो मुद्दा असेल तो सुद्धा अनेक शेतकऱ्यांना तो भावला. याबरोबर जे काही प्रचार यंत्रणा राबवली त्याच्यावर माझ्यावर अनेक प्रकारचे नको नको ते आरोप केले गेले. आरोप करणारे एक महिन्यापूर्वी माझ्याबरोबर होते, त्याच्यानंतर मी मलिदा गँगचा नायक दिसायला लागलो, मी नौटंकी दिसायला लागलो. किती दिवस, महिन्याच्या अगोदर आम्ही बरोबर होतो आणि लगेच त्या नौटंकीचं दिसलं, नाचा दिसलं, काय तर मराठा विरोधी. अरे मराठा विरोधी असेल तर प्रत्येक मराठा गावात आज एक्स्ट्राची मतं त्या ठिकाणी मला आहे. आणि म्हणून तरुण वर्ग हा पेटून उठला. त्यांनी सांगितलं की बाबा तो माणूस ज्या पद्धतीनं वागला आणि त्याचं तुम्ही फक्त जाती जातीत तेढ निर्माण करायचा प्रयत्न करता, जनतेला आता मान्य नाही. तो दिवस 20 वर्षापूर्वीचा होता, ते राजकारण होत होता, आता होणार नाही हे जनतेने दाखवून दिलं. धन्यवाद.